नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे MARATHI SHALA YouTube चॅनलमध्ये. याआधी आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त वेगवेगळे भाषण पाहिलेच आहोत, पण यंदाचे स्वातंत्र्य दिन तुम्ही एकदम कडक भाषण करून स्पेशल करणार असाल तर स्वातंत्र्य दिनानिमित्त bhagat singh यांच्या या गोष्टीचा उल्लेख व्यासपीठावर जरूर करा. स्वातंत्र्य लढ्याचे वारे नव्हे वादळ निर्माण करणारे bhagat singh यांची गोष्ट नक्कीच व्यासपीठावर मांडा, जेणेकरून तुम्हाला टाळ्या मिळतील. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आयुष्य आपल्या हिमतीवर चालते, आयुष्य आपल्या हिमतीवर चालते, दुसऱ्याच्या खांद्यावर तर अंतिम प्रवास पूर्ण होतो. हे वाक्य, हे बोल आहेत आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिश साम्राज्यामध्ये भारतीय स्वातंत्र्याचे वारे नव्हे वादळ उठवणारे क्रांतिकारी bhagat singh यांचे. मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळाले हे आतापर्यंत सर्वांनीच आपल्या भाषणातून व्यक्त केले आहे. पण मला त्या क्रांतिकाराबद्दल बोलायचे आहे ज्याचे पान स्वातंत्र्य सोहळ्याच्या पुस्तकामध्ये सळसळत्या क्रांतीच्या नावाने बघितले जाते. मला या व्यासपीठावर आज देशभक्ती अगर पागलपन है तो हम पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे है असे म्हणणाऱ्या क्रांतिकारी bhagat singh यांच्याबद्दल बोलायचे आहे. मित्रांनो, bhagat singh हे पंजाब प्रांतामध्ये जन्मले. त्यांच्या आजीने त्यांचं नाव भगानवाला म्हणजेच भाग्यवान असे ठेवले. पुढे त्याचे नाव bhagat singh असे पडले. मित्रांनो, असा जन्म जो फक्त देशासाठीच होता. अवघ्या वयाच्या 12व्या वर्षी 6वीत असताना ते असहकार चळवळीचा भाग होते. ज्या वयात आमची स्वतःची स्वप्ने स्वतःच्या वाट्यात ठरलेल्या नाहीत त्या वयात ते देशासाठी लढत होते. 15व्या वर्षापर्यंत त्यांनी गुप्त पद्धतीने क्रांतिकारी गोष्टी करू लागले व इंग्रजांना कंपित करून सोडले. इंग्रजांच्या छावणीमध्ये आता क्रांतीचे वारे वादळ जाऊन पोहोचले होते. bhagat singh म्हणायचे, मी फक्त असाच धर्म मानतो ज्या धर्मामध्ये स्वतंत्रता आहे, समानता आहे, बंधुत्वता आहे. 13 एप्रिल 1919 साली रोलेट या कायद्याच्या निषेधार्थ जालियनवाला बागेत जनसभा भरली व ब्रिटिश अधिकाऱ्याच्या क्रूर व अमानवी आदेशामुळे ब्रिटिश सैनिकांनी तेथे जमलेल्या भारतीय नागरिकांवर गोळीबार केला व क्षणार्धात तेथील माती रक्ताने रंगली. रक्ताच्या थारोळ्यात वाहू लागल्या आणि bhagat सिंगाने त्या रक्ताने रंगलेल्या मातीची, रक्ताच्या थारोळ्याची शपथ घेतली की आता इंग्रजाविरुद्ध प्रखर लढा घ्यायचाच. मित्रांनो, या लढ्यात त्यांच्यासोबत होते सुखदेव व राजगुरू. इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा त्यांची होती, जी त्यांना लढण्यासाठी प्रेरणा देत होती. पुढे योग्य नियोजन करून bhagat singh यांनी सुखदेव, राजगुरू व चंद्रशेखर आझाद यांच्या मदतीने एका ब्रिटिश अधिकाऱ्याची गोळी झाडून हत्या केली. या कारणामुळे आणि bhagat singh यांच्या क्रांतिकारी विचारामुळे ब्रिटिशांनी bhagat singh, Sukhdev व राजगुरू यांना फाशीवर चढवले. फाशीचा परिणाम ब्रिटिशांना खूप महागात पडणार होता, म्हणून ठरलेल्या वेळेपेक्षा 11 तास आधी bhagat singh यांना फाशी देण्यात आली. असे होते आमचे bhagat singh आणि त्यांचे क्रांतिकार विचारांचे वादळ, जिथे ब्रिटिश सुद्धा घाबरत होते.
bhagat singh आणि मरणालाही हसत हसत सामोरे गेले. ते म्हणत होते, ब्रिटिश हो, तुम्ही मला मारू शकता पण माझ्या विचारांना नाही. तुम्ही माझ्या शरीराला मारू शकता पण माझ्या आत्म्याला नाही, ज्या आत्म्यामध्ये फक्त देशभक्ती, देशभक्ती आणि देशभक्तीच आहे. मित्रांनो, असे होते आमचे bhagat singh आणि असे होते आमचे इतर स्वातंत्र्य सैनिक सुद्धा. मित्रांनो, bhagat singh यांना माहीत होतं त्यांचं बलिदान, त्यांचं त्याग कधीच वाया जाणार नाही. आणि असंच झालं. स्वातंत्र्याची फक्त आग नाही तर वादळ उठलं. पुढे त्यांच्या फाशीच्या 16 वर्षानंतर भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. मित्रांनो, bhagat singh म्हणजे स्वातंत्र्य, bhagat singh म्हणजे क्रांती, bhagat singh म्हणजे प्रेरणा आणि bhagat singh म्हणजे शौर्य, समर्पण आणि देशभक्तीचं दुसरं नाव होय. फक्त 23 वर्षाच्या आयुष्यात bhagat singh यांनी ब्रिटिशांच्या पायाखालची जमीन सरकवली आणि भारताच्या इतिहासात स्वतःचं नाव क्रांतीच्या नावाने उमटवलं. आता ही आपली जबाबदारी आहे की ज्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्यांनी आम्हाला वारसा म्हणून दिलेल्या या स्वतंत्र भारताला परकीय आक्रमणापासून, भ्रष्टाचारापासून, व्यसनापासून, प्लास्टिकपासून रक्षण करूया. या स्वतंत्र भारताची सर्व क्षेत्रात प्रगती करण्यास आपलाही खारीचा वाटा उचलूया. तुमच्या हक्कापेक्षा कर्तव्यावर लक्ष द्या. bhagat singh यांचा स्वतंत्र भारत नक्कीच नवीन झेप घेईल. मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणेन, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष आसमंती भारताचा गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा चिरायू व्हावा. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, हे भाषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.